जिल्ह्यातील नवापूर शहरातील अग्रवाल भवन येथे केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे यांच्या अध्यक्षतेखाली नवापूर नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस संदर्भात भारतीय जनता पक्षाची आढावा बैठक पार पडली या बैठकीत नगराध्यक्ष पदासाठी तसेच नगरसेवक पदासाठी इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात आल्या नगर परिषदेवर भारतीय जनता पक्षाचा झेंडा फडकवण्यासाठी सर्व कार्यकर्त्यांनी एकजुटीने काम करण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले बैठकीला माजी मंत्री व आमदार डॉक्टर विजयकुमार गावित भाजप प्रदेश महामंत्री विजय चौधरी माजी खासदार डॉ हिना गावित जिल्हाध्यक्ष निलेश माळी तसेच पदाधिकारी अनिल वसावे प्रणव सोनार एजाज शेख यांच्यासह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते यावेळी बोलताना मान्यवरांनी व्यक्त केले की आगामी नवापूर नगरपरिषद निवडणुकीत भाजपा उमेदवार नगराध्यक्षपदी निवडून यावा आणि नगर परिषदेवर मोठ्या संख्येने भाजपा नगरसेवक विजयी व्हावेत यासाठी सर्व कार्यकर्त्यांनी जोमाने प्रचारात उतरावे बैठकीदरम्यान नवापूर शहरातील विकास आराखडा पक्ष संघटनांची रणनीती आणि मतदारांपर्यंत पोहोचवण्याचे विविध उपाय यावरही सविस्तर चर्चा करण्यात आली

केला आपल्याला समजा उमेदवारी काही मिळाली तर नाराज ना होऊ आपल्याला आता उमेदवारी मिळाली नाही ना तर जसं विठू सांगितलं आपल्याला येणाऱ्या पुढच्या काळामध्ये अनेक अने संध्या पक्षाकडून मिळू शकतात आणि त्यामुळे पक्ष ज्याला उमेदवारी देईल त्या मागे आपण सगळ्यांनी उभं राहावं हीच भूमिका आपण सगळ्यांची असली पाहिजे